रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, तुकाराम तायबा पाटील, आसंगी जत, तालुका जत, जिल्हा सांगली. मी तुकाराम पाटील बोलतोय. आमचे प्रकाश जमदाडे येळवी आमच्या गावचे जाव आहेत. आमच्या तालुक्याचे आमदार हो प्रकाश जमदाडे असे आमची अपेक्षा आहे. अनेक वर्षी मार्केट कमिटी सभापती होते, सांगली मार्केट सभापती होते, जतचे होते, आणखीन पंचायत समिती सभापती होते. चांगले गोरगरिबाला न्याय द्यायचं काम केलंय. आमचं म्हणणं असं आहे, गोरगरिबाला न्याय द्यावा. एखाद्याला कमी जास्त पडलो बा, एखाद्या चूल पेटत नाही, तिच्याकडे 10-5 रुपये देणे जमदार साहेबांनी हे काम केलेलं आहे. आमची एक अपेक्षा आहे, जमदार साहेब आजपर्यंत मदत करावा, येणाऱ्या भविष्य काळामध्ये मदत करावा अशी एक आमची अपेक्षा आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीला आम्ही आसिंकर पाठीशी.
काय?
धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.